श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी वर्षा आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत करते. स्वामी भक्तांनो, आज आपण श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत अध्याय चौदावा सुरू करणार आहोत. स्वामी भक्तांनो, जर आपल्याजवळ वाचायला वेळ नसेल कृपा करून एकदा नक्की ऐकावा. नक्कीच आपल्याला स्वामींचा आशीर्वाद प्राप्त होईल. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणा घना, जय जयाजी अगशमना, जय जयाजी परमपावना, दीनबंधो जगदगुरु. प्रातःकाळी उठोन आधी करावे नामस्मरण, आंतरी द्यावे स्वामी चरण, शुद्ध मन करोनी प्रातःकर्मे आटपोनी, मग बैसावे आसनी, भक्ती धरोनी स्वामी चरणी, पूजन करावे विधियुक्त, एकाग्र करोनी मन घालावे शुद्धोदक स्नान, सुगंध चंदन लावोन सुवासिक कुसुमे अर्पावी, धूपदीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध अर्पावे नाना खाद्य, नैवेद्याकारणे स्वामींच्या षोडशोपचारे पूजन करावे सद्भावे करुण, धूपदीपारती अर्पून नमस्कार करावा, मग करावी प्रार्थना. जय जयाजी अघहरणा, परात्परा कैवल्य साधना, ब्रह्मानंदा यतिवर्या. जय जयाजी पुराण पुरुषा, लोकपाला सर्वेशा, अनंत ब्रह्मांडाधीशा, वेदवंद्या जगद्गुरु, सुखधाम निवासिया, सर्वसाक्षी करुणालया, भक्तजन ताराया, अनंत रूप रूपे नटलासी, तू अग्नी तू पवन, तू आकाश तू जीवन, तूची वसुंधरा पूर्ण, चंद्र सूर्य तूच पै, तूच विष्णू आणि शंकर, तू विधाता तू इंद्र, अष्टदिक पालादी समग्र, तूच रूपे नटलासी, करता आणि करविता, तूच हवी आणि होता, दाता आणि देवविता, तूच समर्था निश्चये, जंगम आणि स्थिर, तूच व्यापिले समग्र, तुझ लागी आधी मध्याग्र, कोठे नसे पाहता, असोनिय निर्गुण, रूपे नटलासी सगुण, ज्ञाता आणि ज्ञान, तूच एक विश्वेशा, वेदांचाही तर्क चांचरे, शास्त्रातेही नावरे, विष्णू शंकर एकसरे, कुंठित झाले सर्वही, मी केवळ अल्पमती, करू केवी आपुली स्तुती.
सहस्त्रमुख ही निश्चिती शिनला ख्याती वर्णिता दृढ ठेविला चरणी माथा रक्षावे मजसी समर्था कृपा कटाक्षे दीनानाथा दासाकडे पहावे. आता इतुकी प्रार्थना आणावी जी आपुल्या मना कृपा समुद्री यामिना आश्रय देई जे सदैव पापताप आणि दै दैन्य सर्व जावो निरसोन इहलोकी सौख्य देवोन परलोक साधन करवावे. दुस्तर हा भवसागर याचे पावावया फैल थिर त्वनाम तरणी साचार प्राप्त होवो मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भूली नाना न बाधोत कृ तुझ्या कृपे किती वर्णू आपुले गुण द्यावे मज सुख साधन. अज्ञान तिमिर निरसोन ज्ञानार्क हृदयी प्रगटोपे शांती मनी सदा वसो वृथाभिमान नसो सदा समाधान असो. तुझ्या कृपेने अंतरी भवदुःखे हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो. वृथा विषयांची नसो वासना या मनाते सदा साधू समागम तुझे भजन उत्तम तेने होवो हा सुगम. दुर्गम जो भवपंथ व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्ता अंगी न यावी असत्यता सत्य विजयी सर्वदा आप्तवर्गाचे पोषण न्यायमार्गावलंबन इतुके द्यावे वरदान कृपा करोनी समर्था. असोनी या संसारात प्राशीन तव नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मज लागी ऐशी प्रार्थना करिता आनंद होय समर्था. संतोषोनी तत्वता वरप्रसाद देतील. गुरुवारी उपोषण विधियुक्त करावे स्वामी पूजन प्रदोष समय होता जाणून उपोषण सोडावे. श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र तेने सर्वार्थ पाविजे. प्रसंगी मानस पूजा करिता तेही प्रिय होय समर्था. स्वामी चरित्र वाचिता ऐकता सकल दोष जातील. कैसी करावी स्वामी भक्ती हे नेने मी मंदमती परी असता शुद्ध चित्ती तेची भक्ती श्रेष्ठ पै. आम्ही आहो स्वामी भक्त मिरवू नये लोकात जयासी भक्तींचा दंभ व्यर्थ निष्फळ भक्ती तयाची. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा ऐकोत भाविक भक्त चतुर्दशोध्याय गोडहा. श्रीरस्तु शंभो शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.